शिरोळ तालुक्यातील हरोली येथे महिलेकडे बघण्याच्या कारणावरून दोन कुटुंबात झालेल्या हाणामारीत एकाचा खून. हरोली तालुका शिरोळ येथे पाणी भरताना महिलेकडे बघण्याच्या कारणावरून गुजरे व मुगलखुडे या दोन कुटुंबात झालेल्या हाणामारीत विजय एकनाथ मुगलखुडे वय वर्षे सेहेचाळीस राहणार हरोली याचा खून झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. यात अजय कांबळे हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर SANGLI सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सोमवार दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास माळ भाग हरोली येथे बोरचे पाणी घेणे आणि महिलेकडे बघण्याच्या कारणावरून दोन कुटुंबात जोरदार हाणामारी झाली. यावेळी संशयित ऋषिकेश उर्फ बाळू गुजरे याच्या घराजवळ जाब विचारण्यासाठी गेलेल्या विजय मुगलखुडे आणि अजय कांबळे या दोघांनी गुजरे यास मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी गुजरेने घरातून धारदार शस्त्र आणून मुगलखुडे आणि कांबळे यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात विजय मुगलखुडे हे गंभीर तर अजय कांबळे जखमी झाले. त्या दोघांना SANGLIच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, पण उपचारादरम्यान विजय मुगलखुडे यांचा मृत्यू झाला तर जखमी अजय कांबळे याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर काही संशयित आरोपी गुजरे यांच्या घरावर दगडफेक करून तोडफोड केली आहे. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून घटनास्थळी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलाय. Bureau report, S B N Marathi, Shirol.